नमस्कार, मी श्रीरंग खरे. मनी टाइम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. ऋतूनुसार रात्रीचा कालावधी देखील बदलतो. हिवाळ्यात मोठी होणारी रात्र उन्हाळ्यात छोटी होते, पण प्रत्येक रात्रीनंतर दिवस हा उगवतोच. निसर्गाप्रमाणे शेअर बाजाराचा देखील हाच नियम आहे. रात्रीनंतर दिवस येणार हे निश्चित आहे. फक्त रात्रीचा काळ ऋतूंनुसार बदलतो. भारतीय शेअर बाजारात गेल्या सहा सात महिन्यापासून सुरू असलेली रात्र आता संपताना दिसते. उषःकालाच्या उंबरठ्यावर असणाऱ्या बाजारात गुंतवणुकीची दिशा ठरवण्यासाठी एखादा दीपस्तंभ लागतोच. अशा दीपस्तंभाचं काम आम्ही मनी टाइममधनं करण्याचा प्रयत्न करत असतो. आजही आपण बाजाराच्या भविष्यातील वाटचालीबद्दल बोलणार आहोत, मात्र त्याआधी पाहूया महत्त्वाच्या बिझनेस न्यूज. सेन्सेक्स आणि निफ्टी दोन्हीत आज तेजी बघायला मिळाली. वीकली एक्सपायरी आणि ओव्हरसोल्ड परिस्थिती ही त्याची प्रमुख कारणं होती. सेन्सेक्स जवळपास एक हजार अंकांनी उसळला आणि पंच्याहत्तर हजार दोनशेच्या जवळ बंद झाला. निफ्टीमध्ये देखील जवळपास सव्वा टक्क्याची तेजी दिसली. आज बँकिंग क्षेत्रातल्या कंपन्यांमध्ये सुसाट खरेदी झाली. I C I C I, I D F C, Kotak, P N B bank of Baroda अशा सगळ्याच बँकांच्या शेअरमध्ये जोरदार खरेदी झाली. बँक निफ्टीत आज जवळपास आठशे अंकांची उसळी दिसली. कोटक बँकेचा शेअर बावन्न आठवड्याच्या सर्वोच्च पातळीवर पोहोचला. गेल्या वर्षी कोटक बँकेच्या शेअरनं दोन हजार अठ्ठावीसची पातळी गाठली होती. त्यानंतर सातत्यानं या शेअरमध्ये पडझड होत राहिली. गेल्या दोन महिन्यात कोटक बँकेच्या शेअरमध्ये तेजी दिसत होती. जोरदार खरेदीमुळे कोटक बँकेचा शेअर दोन हजार तेहतीसच्या टप्प्यावर येऊन पोहोचलेला आहे. बजाज आलियान्झ इन्शुरन्स कंपनीतील बजाज आणि आलियान्झ या दोन्ही कंपन्यांची भागीदारी संपुष्टात आली आहे. बजाज फिन्सर्व या कंपनीचे प्रमोटर आलियान्झ कंपनीकडून हिस्सा विकत घेणार आहेत. विभाजनाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर बजाज इन्शुरन्स I P ओच्या माध्यमातून पैसे उभे करण्याची शक्यता आहे. स्टाईल बाजार लिमिटेडचा शेअर खरेदी करण्याचा सल्ला जे एम फायनान्शियल्सनं दिलेला आहे. दोनशे पस्तीस ते दोनशे चाळीस रुपयांच्या आसपास उपलब्ध असणारा हा शेअर वर्षभरात चारशे रुपयांच्या आसपास जाईल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. बऱ्याच दिवसानंतर आज ऑटो क्षेत्रातील कंपन्यांमध्ये देखील तेजी बघायला मिळाली. निफ्टी ऑटो इंडेक्समधील सर्वच्या सर्व कंपन्यांचे शेअर आज वधारले. त्यामध्ये देखील Tata Motors, Mahindra and Mahindra, T V S मोटर्सचा ज्या शेअर्सचा यामध्ये मोठा वाटा होता.
रिअल इस्टेट क्षेत्रातील कंपन्यांमध्ये देखील आज जोरदार तेजी दिसली. रेमंडचा शेअर आज तब्बल सोळा टक्के उसळला. त्याखालोखाल Lodha, Phoenix Mall, Oberoi Realty, D L F या आणि अशा सगळ्याच रिअल इस्टेट कंपन्यांचे शेअर्स सरासरी दीड ते तीन टक्के वधारले होते. ट्रम्प यांनी भारतावर अतिरिक्त टॅरिफ लावले तरी भारतीय अर्थव्यवस्थेला बसणारा फटका मर्यादित स्वरूपाचा असेल असा अंदाज स्टेट बँकेच्या आर्थिक अहवालात वर्तवण्यात आलेला आहे. भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापार हा वैविध्यपूर्ण वस्तू आणि सेवांमध्ये होतो, त्यामुळे अतिरिक्त टॅक्स टॅरिफमुळे होणारा तोटा देखील सर्व क्षेत्रांमध्ये विभागला जाईल आणि एकूण परिणामाची तीव्रता घसरेल असं अहवालात म्हटलेलं आहे. देशातल्या पाच लाख आयकरदात्यांनी त्यांचं फेब्रुवारीपर्यंतचं उत्पन्न एक कोटी रुपयांच्या वर असल्याचं जाहीर केलंय. आयकर विभागानं जारी केलेल्या ॲडव्हान्स टॅक्सच्या डेटामधून ही माहिती समोर आली आहे. सोन्याच्या भावाची घोडदौड आजही सुरूच राहिली. दहा ग्रॅम सोन्याचा जीएसटी शिवाय दर अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे छप्पन नोंदवण्यात आला. सलग चौथ्या दिवशी सोन्याचा दर जीएसटीसह नव्वद हजाराच्या वर होता. आज सलग दुसऱ्या दिवशी निफ्टी आणि सेन्सेक्समध्ये चांगली तेजी बघायला मिळाली. निफ्टीमधील खालच्या पातळीवरून साधारणपणे आठशे अंकांची तेजी आलेली आहे. चौथ्या तिमाहीचा रिझल्ट सीझन सुरू होण्यास आणखी वीस दिवसांचा कालावधी आहे, त्यामुळे पुढील काळात निर्देशांकातील तेजी कायम राहणार का हा गुंतवणूकदारांच्या मनातला प्रश्न आणि त्याचं उत्तर आपण या कार्यक्रमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत आहेत सेबी नोंदणीकृत रिसर्च अनालिस्ट केदार ओक. केदारजी, आपलं स्वागत. सगळ्यात पहिला प्रश्न, बाजार कुठे जाणार?
नमस्कार. बाजार आता मागच्या वेळेला म्हटल्याप्रमाणे एक दिशा पकडू लागलेला आहे आणि इथून म्हटलं तसं बॉटम फॉर्मेशन झाल्याचं लास्ट टाइम म्हटलं तसं परत एकदा कन्फर्म वाटतंय. राहता राहिला पार्ट मंथ एंडचा, आता जे आपण आता बातम्यांमध्ये ऐकलं तर ही थोडी रिकव्हरी अशा अर्थाने पण आहे की जे लोक long term short term profit loss adjust करतात त्यांना कुठेतरी तो ॲडजस्ट करण्यास थोडासा वाव मिळावा या दृष्टीने ही थोडी तेजी आता बाजारात आलेली आहे. त्यामुळे ज्यांनी शॉर्ट टर्म करता कुठले आत्ता जर शेअर्स घेतले असेल की आत्ताच्या म्हणजे पडत्या काळात घेतले आणि त्यांना आत्ता चांगला फायदा होतोय, त्यांनी तात्पुरता एकदा इथे प्रॉफिट बुक करायला हरकत नाही आहे.
अच्छा,
मार्केट फारसं पडणार नाही, पण नॉर्मल आता जसं तुम्ही बघितलं ना गेल्या काही दिवसामध्ये निफ्टी आणि सेन्सेक्समध्ये जवळजवळ हजार पॉईंटचा निफ्टी वाढला आहे, सेन्सेक्स पण जवळ दोन अडीच हजार पॉईंट वरती आलेला आहे. तो परत मार्केट कुठे थोडंसं कन्सोलिडेशन दाखवतं की शंभर दोनशे पॉईंट इकडे तिकडे निफ्टी होऊ शकतो. सो त्या बेसवरती लोकांनी तो अंदाज घेऊन प्रॉफिट बुक करायला हरकत नाही आहे. दुसरा पार्ट की आता सायकलिकल पण म्हणत ना तर पंचवीस मार्च ही साधारणतः लास्ट डेट आहे या वर्षाचं कॅपिटल गेन बुक करायची. सो तो टाईम पिरियड सुद्धा आपल्या हातात आता थोडासाच राहिला आहे, त्यामुळे त्याच्यात सुद्धा लोक टॅक्सेशनच्या अँगलने कॅल्क्युलेशन करतील. टू बी फ्रँक, जो आधी प्रॉफिट दिसत होता ऑक्टोबरला तो काय आत्ता दिसणार नाही लोकांना, पण ज्यांना ॲडजस्टमेंट घ्यायची असेल त्यांना थोडासा हा एक चान्स आहे आणि सालाबादप्रमाणे असतं, म्हणजे असं वेगळं काही घडत नाही.
बर,
फक्त आपण तो फॉल एकदम अचानक बघितला, त्यामुळे थोडंसं आपल्याला धडकी भरली की अरे असं मार्केट पडू शकतं का, आणि ते बघितलं लोकांनी, पण इथून मार्केट स्टेबलाइज होईल.
म्हणजे अच्छे दिन आने वाले आहे असं म्हणायचं.
हो नक्की, हरकत नाही.
ओके. जे तेजीसाठी फॅक्टर कारणीभूत ठरतात, ठरू शकतील, त्याच्यामध्ये चांगल्या कंपन्यांचे शेअर हे आकर्षक किमतीला उपलब्ध आहेत, हे त्याचं एक प्रमुख कारण आहे का? त्याच्या मागचं काय विश्लेषण आहे, तुम्ही कसं कराल?
हो नक्कीच, म्हणजे खूप काही शेअर खूपच चांगल्या किमतीला आत्ता अवेलेबल आहेत. म्हणजे तुम्हाला अगदी स्पेसिफिकली सांगायचं तर काही रेल्वे साईडचे जे काउंटर्स आहेत, जसं जस्ट डिस्क्लेमर सकट सांगतो, भारत फोर्ज हा एक काउंटर वाटतो चांगला, क्वेस्ट कॉर्पोरेशनसारखी एक कंपनी आहे ती चांगली वाटते. तुम्ही या कंपनीच्या बॅलन्स शीट बघा, म्हणजे बॅलन्स शीट बघितलं तुम्हाला साधारण अंदाज येईल ना की गेल्या दोन वर्षामध्ये त्या कंपनीचे परफॉर्मन्स कसे आहेत आणि त्यांच्या व्यवसायात त्याच्यात काही फरक पडलेला नाही आहे. आता जसं म्हणतात सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये पण गेल्या काही महिन्या दोन वर्ष आपण बघतोय फारशी अशी तेजी बघायला मिळाली नव्हती. म्हणजे करोनानंतर तेजी आपण एक थोडीशी बघितली, पण पूर्वीचा जो सॉफ्टवेअर इंडस्ट्रीचा जो टॉप होता तो अजून आलेला नाही आहे. किंवा आता तुम्ही बघितलं असेल तर गेल्या काही दिवसात सॉफ्टवेअर इंडस्ट्रीचे स्टॉक रॅदर खालीच आलेत.
बरोबर.
म्हणजे याच्यात परत एकदा डिस्क्लेमर देऊन सांगतो, एच सी एल टेक्नॉलॉजीसारखा काउंटर आहे, हा साधारणतः एक पंधरा वीस दिवसापूर्वी सतराशे अठराशे रुपयाच्या आसपास मिळत होता, आज तो पंधराशेच्या आसपास आलेला आहे. सो हे जे मार्केटमध्ये सगळं घडतं ना, हे काही पुढच्या गोष्टींवरती लक्ष ठेवून असतं. आणि बघा, कुठलाही राष्ट्राध्यक्ष असं सांगणार नाही ना किंवा पंतप्रधान असं सांगणार नाहीत की माझ्या देशाची इकॉनॉमी खराब आहे. ट्रम्प पण तेच करत आहेत. ते कुठून तरी लोकांचं लक्ष डायव्हर्ट करण्याकरता अशा गोष्टी समोर आणतात की जेणेकरून लोक त्याच्यात इन्व्हॉल्व्ह होतील आणि फॅक्ट्सकडे त्यांचं दुर्लक्ष होईल. जसं आपण म्हणतो तसं बाजारात आता बॉन्ड मार्केट त्यांचं चालतं, जर दोन तारखेपर्यंत त्यांचं टेरिफचं पण ऑलमोस्ट फायनल होईल की बाबा ते वाढवणार आहेत नाही वाढवणार आहेत. सो त्याच्यानंतर जो इम्पॅक्ट येईल तो असेल. आणि नॉर्मली बॉन्ड मार्केट हे असं असतं ना की आपल्या सॉफ्टवेअर इंडस्ट्रीतल्या इन्व्हेस्टमेंट नेहमी बॉन्ड मार्केटमध्ये असतात आणि जेव्हा या बॉन्ड मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट असतात त्याच्यात जेव्हा सेलिंग येतं तेव्हा नॅचरल त्याचा फटका आपल्याकडच्या सॉफ्टवेअर इंडस्ट्रीला बसतो, कारण या सगळ्या कॅश रिच कंपन्या आहेत, काय यांना पैशाचा लिक्विडिटीचा काही इश्यू नसतो.
बरोबर. बरं.
पण तो जो इम्पॅक्ट असतो यील्ड येण्याचा किंवा रिटर्न मिळण्याचा तो कमी झाल्यामुळे त्या कंपनीचे भाव इथे लगेच पडायला लागतात. तर तो इन ॲडव्हान्स इम्पॅक्ट मला सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये आता बघायला मिळेल की पूर्वी एक दीड महिन्यापूर्वी जे टॉप शेअर होते ते आज जवळजवळ सहा सात टक्के खाली आलेले आहेत. सो ही चांगली संधी आहे. म्हणजे खाली एक पाच टक्के दोन टक्के जर काउंटर जाणार असेल तर तेवढी रिस्क घ्यायला हरकत नाही. आता एवढी रिस्क तर बघितली ऑक्टोबरपासून तेवढं मार्केट खाली आलेलं आहे. सो पाच दहा टक्के कॅल्क्युलेटिव्ह रिस्क घेऊन चांगले स्टॉक घ्यायला हरकत नाही आहे. आणि
पण I T आणि सॉफ्टवेअरमध्ये तीच भीती असते की कधी टॅरिफ वॉर सुरू होईल आणि आपल्याला फटका बसेल. बॉन्ड हा एक भाग झाला, मात्र अजूनही फॅक्टर्स आहेत जे या दोन सेक्टरवर परिणाम करतील.
नाही, मी रॅदर असं सांगेन ना की तुम्ही एक विचार करा की ना अजूनही ना जुनी कॉन्ट्रॅक्ट कंपनीचे रिन्यू झालेले नाही आहेत आणि ती एका सर्टन ॲव्हरेज प्राईसवरती डॉलरच्या होत असतात.
बरं.
दोन हजार मे अठराच्या करोनाच्या तो ॲव्हरेज प्राईस डॉलर डॉलरचा काही अडुसष्ट रुपये होता, आज डॉलर पंच्याऐंशी रुपये. सो ह्याची जी ॲव्हरेज कॉस्ट आहे ती अजून नवीन ॲग्रीमेंटमध्ये कंपन्यांची यायची आहे. कदाचित त्यांच्या कॉन्ट्रॅक्ट साईजही कमी होऊ शकतात, कारण की आता कसं आहे की प्रत्येक जसं अमेरिका आमच्याकडेच तुम्ही काम करा, आम्ही तुम्हाला टेरिफ लावणार नाही वगैरे वगैरे. सो प्रत्येक देश करतो त्यामुळे ते करतायत. सो त्याच्यामुळे जर काही त्यांचं कॉन्ट्रॅक्ट साईज कमी झाली तर एखाद वेळ इन्कमवरती त्याचा परिणाम होऊ शकतो, पण व्हेरिएशन परत त्यांना मिळेल. दुसरं असं आहे की गेल्या काही वर्षात ऑपरेटिंग कॉस्ट या कंपनीच्या वाढलेल्या आहेत सॉफ्टवेअर इंडस्ट्रीच्या, त्यामुळे तोही मार्जिनवरती त्यांचा परिणाम करतोय. तो हा सगळ्याच इम्पॅक्ट आहे तो तुम्हाला आता सॉफ्टवेअर इंडस्ट्रीच्या ऑलमोस्ट त्या पण बॉटमला आल्यात असं मला वाटतं. तुमच्याकडे चांगल्या एक वर्षाचं होरायझन असेल, एक दीड वर्षाचं, तर त्याच्यात आता इन्व्हेस्टमेंट करायला हरकत नाही. पण परत मी एक वाक्य सांगितलं, जुन्या ट्रॅडिशनल कंपनी आता शक्यतो टाळा, कारण की काय माहिती आहे का, त्यांनी ज्या वीस वर्षात तुम्हाला जे ॲप्रिसिएशन दिलं ना ते पुढच्या वीस वर्षात देईल, मला इंडिव्हिज्युअल लेवलला ते नाही वाटत.
बरं,
सो जिथे चांगल्या ऑपॉर्च्युनिटी आहेत त्या तुम्ही खरंच घ्यायला हरकत नाही. आता नवीन नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहेत, नवीन नवीन कन्सेप्ट आलेले आहेत, डेटा स्टोरेज करणं आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सी आहे, नंतर आणखीन म्हणतात ना नॅनो टेक्नॉलॉजी पण.
पुन्हा एकदा डिस्क्लेमर देऊन तुम्ही इमर्जिंग सेक्टर किंवा नवीन सेक्टर कोणती आहेत हे थोडंसं सांगितलं तर खूप बरं होईल.
हां सांगू, डिस्क्लेमर देऊन सांगतो, म्हणजे आता सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये तुम्ही जर अगदी विचार केलात ना तर तिथे अशा बऱ्याच कंपन्या आहेत ना की ज्या बॅकहँड सपोर्ट करतात.
बरं
सॉफ्टवेअर डेव्हलप करणं हे कन्सेप्ट वेगळा आहे, पण आता सॉफ्टवेअरमध्ये जसं अँटीव्हायरस करण्याकरता तुमच्याकडे क्विक हिल सारखी कंपनी आहे, किंवा आज जी टेक्नॉलॉजी आर्टिफिशियल इंटेलिजन्स खाली वापरली जाते, आपण काही दिवसापूर्वी चांद्रयान केलं होतं, त्याच्यात जी टेक्नॉलॉजी वापरली गेली त्याच्याकरता ज्या कंपन्या टेक्नॉलॉजी डेव्हलप करतायत अशा कंपन्या, कारण आपण सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये आपण यूज टू झालो आहे, तर त्यांची ती कामं परंपरेने तुमची चालूच राहतील, त्याच्यात काय फार मोठा फरक पडेल मला वाटत नाही. फरक कुठे पडेल फक्त आपल्याला की ती कॉन्ट्रॅक्ट लहान मोठी होतात की नाही. आणि आता कसं त्या कंपन्यांना पॅरलल कंपन्या पण नवीन आलेत, त्यांची जी एक सर्टन मक्तेदारी होती ती आता त्यांची थोडी कमी व्हायला लागली. सो तो जो डिस्ट्रीब्यूट होईल बिझनेस तो काही नवीन कंपन्यांकडे येईल ज्यांच्याकडे चांगली आणखीन ॲडव्हान्स गोष्टी आहेत, त्या गोष्टींमध्ये त्या कंपन्या तुम्हाला ग्रोथ करताना दिसतील. आणि म्हटलं ते डॉलरचा जो इम्पॅक्ट आहे मेन तो अजून नवीन कॉन्ट्रॅक्टमध्ये त्यांना बेनिफिटेड होईल, त्यामुळे त्या कंपन्या चांगल्या पिकअप करतील. अगदी मगाशी मी एक कंपनीचं नाव ऑलरेडी घेतलेलं आहे, ती तुम्ही बघू शकता. आणखीन दोन तीन कंपन्या आहेत की ज्या मला चांगल्या वाटतात. अगदीच डिस्क्लेमर द्यायचं तर इंटेलेक्ट आहे, होम हॅपीएस्ट माइंड म्हणून एक कंपनी आहे, त्याच्यानंतर तुम्हाला पाहिजे असेल तर दोन तीन कंपन्या आहेत, डिक्सनसारखी एक डेटाबेस ठेवणारी एक सॉफ्टवेअरमधली कंपनी आहे. पण या कंपन्या काही प्राईस व्हेरिएशन वाईज खूप मोठ्या प्राईसला आहेत, तर तिथे लोकांनी काळजी घ्यावी. मी उगाच आपण आता बोलते म्हणून लगेच धावत जाणं, पण अभ्यास करून थोडंसं घेतलं तर त्याच्यात तुम्हाला रिटर्न नक्कीच चांगले मिळतील. आणि ओव्हरऑल मला वाटतं की आपण आता स्टेबलाइज होतो इथून, आणि एक दोन हर्डल आहेत. सो इथून जर मार्केट जर व्यवस्थित चालू झालं ना तर थोडं मी आता तुम्हाला वाटतं का ॲडव्हेंचरस बोलतोय, पण साधारणतः वर्षभरात मार्केट एक सत्याहत्तर हजार ते नव्वद हजाराच्या आसपास रेंज पकडेल असं मला वाटतं वर्षभरात.
बरं, अच्छा, ओके
वर्षभरात डिस पण डिसेंबर पंचवीसपर्यंत सत्याहत्तर ते नव्वद हजारच्या पायथ्यात मार्केट आपलं राहील.
ओके,
सब्जेक्ट टू जे काय गोष्टी आता अचानक काय घडलं तर मी काही करू शकत नाही, पण वाटतं एकंदर तो ट्रेंड, हा ट्रेंड बघून असं वाटतं की इथून जर मार्केट पिकअप घ्यायला लागलं तर ते चांगलं घेईल इथून.
सद्यस्थितीवर. बरं, एक आणखी एक जमेची बाजू जी मार्केटवर जाण्याची असू शकते ती म्हणजे भांडवली खर्च, सरकारकडनं होणारा जो खर्च आहे ज्याच्याबद्दल या आधी देखील कार्यक्रमातनं चर्चा करण्यात आलेली होती, तो खर्च आता वाढायला लागलेला आहे, कारण इलेक्शनचा पिरियड आता संपलेला आहे, स्टेबल गव्हर्नमेंट दिसत आहे, स्पेंडिंग वाढलेलं आहे, स्पेंडिंगचा परिणाम आपल्याला मार्केटवर दिसतोय का?
हो, नक्कीच आहे. म्हणजे आता काही गोष्टीचं फॅक्टर करायच्या म्हटल्या तर तुमचं कॅपेक्स एक्सपेंडिचर गव्हर्नमेंटचं आता सुरू झालेलं आहे. महागाईचा दर आपला आटोक्यात आहे.
बरं,
लास्ट टाईम रिझर्व्ह बँकेने सुद्धा चांगली स्टेप घेऊन पंचवीस बेसिसने आपले रेट कमी केले होते.
आणि भविष्यात पण होण्याची शक्यता आहे.
भविष्यात एप्रिलला आता त्यांचं नऊ एप्रिलला आर बी I policy आहे. मला वाटतं गव्हर्नमेंट इकडे स्टेप घेईल, कारण की ना जेवढं लोकांच्या हातात पैसा जाईल तेवढं लोकांना पण हवं आहे. हप्ते जेवढे कमी होतील तेवढे मोबिलायझेशन जास्ती येईल. सो तिकडे एक फॅक्टर वाटतोय. डॉलर इंडेक्स गेल्या काही दिवसात बऱ्यापैकी चांगला खाली आलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्रूड. क्रूड आता सत्तर डॉलर, ते कदाचित पुढच्या काही कालावधीमध्ये साठच्या आसपास, पासष्ट साठच्या आसपास याची शक्यता आहे. सो आपल्या देशाकरता ज्या मेन गोष्टी आहेत ना त्या फेवरेबल आहेत. क्रूड जे आपलं मेन आहे की ज्याच्यावर आपण बऱ्याच वेळेला डिपेंडंट असतो, तर ते जर कंट्रोलमध्ये राहिलं तर नॅचरल गव्हर्नमेंटकडे कॅश फ्लो जास्त राहील, गव्हर्नमेंट कॅपेक्स एक्सपेंडिचर जास्ती करू शकेल. मेन प्रश्न आम्ही मी आम्ही नेहमी म्हणतो आपल्याकडे जॉब क्रिएशन व्हायला पाहिजे, तो खूप महत्त्वाचा विषय आहे आणि त्याच्यावर गव्हर्नमेंटने जास्ती फोकस करावं की जेणेकरून स्किल्ड लेबर आहे हे काही ठिकाणी माझ्या फार्मास्युटिकल सेक्टरसारख्या ठिकाणी गव्हर्नमेंट का सर्व्हिस इंडस्ट्री वाढवायचा प्रयत्न अजून करत नाही, आश्चर्याची गोष्ट आहे, कारण तिकडे खूप लोकांची गरज आहे, आता पोटेन्शियल आहे, लोकांची गरज आहे तिकडे आज.
पोटेन्शियल आहे.
तर तिकडे जर ला जास्ती लक्ष दिलं तर आपण चांगल्या प्रकारे जॉब क्रिएशन तिकडे करू शकतो.
बरोबर.
त्यामुळे हां, सरकार
तुम्ही तुम्ही उल्लेख केलात महागाई दर हा आटोक्यामध्ये आलेला आहे, कदाचित तो आणखी कमी होण्याची भविष्यामध्ये शक्यता नाकारता येत नाही. तर महागाई दर आटोक्यात आल्यानं त्याचा शेअर मार्केटवर नेमका थेट कसा परिणाम होतो ते थोडंसं समजावून सांगा.
मी करतो का असा डायरेक्ट नाही होत, सायकोलॉजिकल हा फक्त प्रकार आहे.
बरं,
म्हणजे मी म्हणतो का पाच दहा हा ठेवायला, हा म्हणजे कसं असतं याच्यातनं बँकांना पॉलिसी आखायला सोपं पडतं.
आकडे मनाला सुखावणारे असतात. बरं,
इन्फ तुमचं इन्फ्लेशन जर कंट्रोलमध्ये असेल तर मग लोकांचं स्पेंडिंग राहतो, पैसा राहतो.
हातात पैसा राहतो.
आताशी लोक करतात खर्च. जर गोष्टी वाढायला लागल्या तर लोक खर्चांवर मर्यादा आणतात. शेवटी गव्हर्नमेंटला काय करायचं आहे की महागाई जर कंट्रोलमध्ये राहील तरच लोकांकडे पैसा राहणार आहे. त्यामुळे आपण रिटर्न घेताना आपण तोच विचार करतो ना की जेवढा महागाई दर आहे त्याच्यापेक्षा निदान मला दोन तीन टक्के पाच टक्के तरी मला जास्ती मिळावे तर मी महागाई सर्व्हाइव्ह करू शकतो.
बरोबर.
सो तोच बेस आर बी आयचा चालू असतो की बाबा हे आम्ही जर कंट्रोलमध्ये ठेवू शकलो तर आम्ही आणखीन लोकांना फॅसिलिटी देऊ शकतो, आम्ही लोन स्वस्त करू शकतो, जेणेकरून लोकांच्या हातात पैसा जाईल. आज पण आता लास्ट टाइम बँकांचे रेट जवळजवळ नाही म्हटलं तरी पंचवीस बेसिसने हाऊसिंग लोनचे कमी केलेले आहेत. पुढच्या कालावधीत ते आणखीन कमी झाले तर लोकांना ऑलरेडी बारा लाखापर्यंत इन्कम फ्री मिळालंच आहे, त्यात आणखीन थोडासा लाखभर रुपयाचा त्याचाही हातभार <laughs> लागेल.
हम्म. बरोबर.
त्यामुळे त्या दृष्टीने ते चांगलं वाटतंय मला. आणि या सगळ्या गोष्टी आहेत ना त्याच तुम्हाला पुढच्या काळात मार्केटमध्ये लिक्विडिटी आणायला मदत करतील.
हम्म.
मी म्हटलं तसं लोक काय लगेच पहिल्या महिन्यात शेअर मार्केटमध्ये पैसे टाकायला येणार नाहीत, पण हां समवेअर ते कम्फर्ट की आता माझ्याकडे पैसा वाचतोय. फक्त एक याच्यात होणार आहे ना की जी पूर्वी लोकांची हॅबिट होती ना, मला टॅक्स पडतो म्हणून इन्व्हेस्टमेंट करायला हवी, ती कदाचित थोडीशी मरेल असं मला वाटतं अननोनली.
एक्झॅक्ट. हां, आणि प्रीमियमचा इन्फ्लो देखील कमी झाल्याचं फेब्रुवारीच्या आकड्यांवरनं दिसतोय.
हां, फरक पडतो काय कधीच त्याच्यामध्ये. त्यामुळे त्या गोष्टी थोड्याशा लोकांनी म्हणजे जरी हातात पैसा आला ना तरी त्यांनी ती ट्रॅडिशनल इन्व्हेस्टमेंट प्रकार जो आहे तो रेग्युलर करावा. टॅक्स सेव्हिंग स्कीम जरी बेनिफिट नसेल तरी तो करावा.
बरं,
एक का ना इन्व्हेस्टमेंट हॅबिट होते, सायकलिकल आपल्या हाताशी पैसे येतात. शेवटी काय सगळा पैशाचा ख खेळ आहे. पैसा असेल तर तुम्ही सगळं करू शकता. तेच बाजार बघतोय, बाजार भांडवल आलं तर मार्केट चालेल.
बरोबर. आता एक आणखी एक फॅक्टर कदाचित कारणीभूत ठरू शकतो, म्हणजे अस्थिरतेचं वातावरण हे पण हळूहळू जागतिक पातळीवरचं कमी व्हायला लागलेलं आहे. ट्रम्प प्रयत्न करतायत की रशियाबरोबर बोलणी करून युक्रेनसोबतचं युद्ध थांबवलं जावं. वेगवेगळ्या घटना सध्या सुरू आहेत. स्थिरता बाजारासाठी चांगली का अस्थिरता चांगली?
नाही, स्थिरता कधीच चांगली.
बरं,
अस्थिरतेच्यात काय होतं माहिती आहे का की मग सगळं डिस्टर्ब होतं. मग ना मग आता बघा ना, मागच्या सहा महिने तुम्ही बघितलं ना, जेव्हा वाईट होतं तेव्हा सगळ्याच वाईट बातम्या मार्केटला येत होत्या. आणि एक एक वेळ अशी होती की वाटेल त्या प्राईसला शेअर्स घेता लोक तयार होते आणि आज तेच चांगले शेअर तुम्हाला स्वस्तात मिळतात तर लोक घ्यायला तयार नाही आहेत.
हम्म, घ्यायला तयार नाही आहेत.
तर हा जो फरक असतो ना तो मार्केट आम्हाला दरवेळेला दाखवतो. आणि मला कल्पना आहे की लोकांकडे शेवटी पैसा हा लिमिटेड असतो, त्यामुळे ते लिमिटेडच इन्व्हेस्टमेंट करू शकतात. पण जसं म्हणत होतं की हे काही गोष्टी म्हणजे एकदा तुम्हाला जेव्हा तेजी दिसते ना आणि जेव्हा तुमचं मार्केट टॉपला येतं तेव्हा लोकांनी बेसिकली हळूहळू लिक्विडिटी तयार करायला पाहिजे. एक वीस टक्के कॅश तरी कायम हातात माशावर ठेवली पाहिजे. हे जसं तुम्ही बघितलं की गेल्या वर्षी बहात्तर हजारापर्यंत जेव्हा शहाऐंशी हजार सेन्सेक्स आला तेव्हा नॅचरल लोकांनी करायला पाहिजे होतं. आता आपल्याला अनुभव शिकवतो तो पुढची जेव्हा तेजी मी म्हणतोय तेव्हा लोकांनी जेव्हा मार्केट असं टॉप होताना दिसेल तेव्हा कॅल्क्युलेशन दे वीस टक्के लिक्विडिटी चालू करावी हातात ठेवायला, की जेणेकरून समजा कधी मार्केट परत मोठ्या करेक्शनमध्ये गेलं की नॉर्मल जे सेवन एट पर्सेंट करेक्शन देतं तेव्हा तुम्हाला परत स्टॉक घ्यायला हाताशी पैसा येतो.
बरं, एक कुठल्याही मध्यमवर्गीय माणसानं किती पैसा त्याच्या पगारातला किंवा उत्पन्नातला दर महिन्याला इक्विटीमध्ये गुंतवावा असं काही परिणाम तुम्ही परिमाण तुम्ही बांधलेलं असतं काही तुम्ही सुचवता?
नाही, नॉर्मली आम्ही लोकांना सांगतो तुमच्या इन्कमच्या वीस टक्के तुम्ही नॉर्मली इन्व्हेस्ट करायला पाहिजे. आणि ती प्रॅक्टिस अशी पाहिजे ना की अकाउंटला पगार आला ना की त्यातले पहिले वीस टक्के पहिले सेव्ह व्हायला पाहिजे, नंतर तुमच्याकडे ऐंशी टक्के तुम्ही खर्च करायला पाहिजेत. आपण नॉर्मली खर्च केल्यानंतर राहिलेले पैसे गुंतवायला जातो. सो हळूहळू ही प्रॅक्टिस लोकांनी लावून घेतली पाहिजे स्वतःला. आणि मग त्या वीस हां वीस टक्क्यामध्ये तुम्ही तुमची रिस्क ॲपेटायझेशन जशी आहे तुम्ही सिक्स्टी फॉर्टी करा ना, सिक्स्टी पर्सेंट इक्विटी करा, फोर्टी पर्सेंट म्युच्युअल फंड करा.
पण त्या वीस टक्क्यामध्ये वेगवेगळ्या गुंतवणूक करावी.
तुम्हाला जास्ती भीती वाटत असेल तर सिक्स्टी पर्सेंट म्युच्युअल फंड करा, फोर्टी पर्सेंट इक्विटी करा.
गोल्ड घ्यायचं गोल्ड घ्या.
गोल्ड घ्यायचं पण गोल्ड पण मार्केटला मी सांगितलं मार्केटला गोल्ड बीज सिल्वर बीज सारखी युनिट घेता येतात जी तुम्हाला डीमॅट फॉर्मॅटमध्ये ठेवता येतात.
बरं,
म्हणजे रॅदर सोनं घेऊन घरात ठेवण्यापेक्षा किंवा लॉकरमध्ये ठेवण्यापेक्षा तुम्ही डीमटेरियलाइजमध्ये ज्वेलरी म्हणजे सोनं चांदी घेऊ शकता. आणि कसं असतं ना, आपण सोनं जेव्हा वेळ येईल तेव्हा विकू असं म्हणतो आणि ती वेळ कधीही येऊ नये. पण हे असं घेतलेलं पेपर गोल्डला तुम्ही कधीही विकू शकता. म्हणजे आज तुम एक साधी उदाहरण द्यायचं, तुम्हाला कोण मुलगा मुलगी असेल त्याची जी डेट ऑफ बर्थ असेल त्या दर तारखेला तुम्ही थोडंसं दहा ग्रॅम सिल्वर दहा ग्रॅम युनिट्स सोनं घेत गेला, त्यांच्या लग्नाच्या वयापर्यंत तुमच्याकडे केवढं तरी सोनं जमा होईल. छोट्या छोट्या गोष्टी अशा म्हणजे आपण फार एफर्ट्स न करता त्या करू शकतो.
आणि त्या लोकांनी हळूहळू कराव्यात. म्हणजे सगळ्यांनाच पैसा जमवणं कठीण आहे. म्हणजे शेवटी प्रत्येकाला लिमिटेशन्स आहेत, प्रत्येका प्रत्येकाला त्या शिक्षणानुसारच्या इतर गोष्टींनुसार पगार मिळत असतो.
बरोबर
सो त्या लोकांनी अशा छोट्या गुंतवणूक केल्या तर त्यांचं इन्व्हेस्टमेंट चांगल्या बनतील काळाच्या पुढच्या काळात.
बरोबर. पुन्हा एकदा डॉलरच्या मुद्द्याकडे, ज्याला तुम्ही हात घातलेला होता, डॉलरच्या रकमेवर किंवा डॉलरची वाढ होतीये रुपयाच्या तुलनेमध्ये, त्याला थोडीशी वेसण बसताना दिसते. तर याचा आपल्यासाठी, भारतीय बाजारासाठी काय फायदा होऊ शकतो?
नाही, आता म्हटलं तसं जर तिकडचं बॉन्ड मार्केटमध्ये जर सेलिंग आलं तर नॅचरल जे आपल्याकडे सहा महिन्यापूर्वी जर तेच यू एसच्या मार्केटमध्ये आपल्याला करेक्शन येताना दिसेल.
बरं.
मग हा जो तिकडे येणारा पैसा तो शेवटी कुठे येणार? तो इमर्जिंग मार्केटमध्येच येईल. मग इमर्जिंग मार्केटमध्ये आपला भारत येतो, आणखीन काही कंट्रीज आहेत, सो तो पैसा तिथे डायव्हर्ट होऊ शकतो. पण एक एकंदरीत तुम्ही डेटा बघितलात ना तर बऱ्याच दिवसात असं दिसतं ना की चायनाकडे बऱ्यापैकी हा फ्लो चाललेला आहे काही प्रमाणात. सो हा फ्लो कदाचित म्हणजे आपल्याकडे यावा याकरता गव्हर्नमेंटने काहीतरी करावं. आणि त्याचं एक थोडं उदाहरण द्यायचं म्हटलं तर आता सेबीच्या प्रमुखांनी पण काही दिवसापूर्वी सांगितलं होतं की आम्हाला एफ आय आय हवेत, आम्हाला नको तशातला भाग नाही आहे आणि त्यांना कॉन्फिडन्स देण्याचं काम आम्ही करू. सो ती एक पॉझिटिव्ह नो नोट आहे आपल्याकरता पण, की शेवटी प्रत्येक देशाला कुठे फंड्स येणं गरजेचं असतं, त्याशिवाय इकॉनॉमी नाही उभी राहू शकत. मग ती गुंतवणूक स्वरूपात असेल, प्रोजेक्टच्या स्वरूपात असेल किंवा लोनच्या स्वरूपात असेल, तर ती येत असते आणि ती पुढच्या काळात येईल असं मला वाटतंय.
बरोबर.
फक्त त्याचा स्पीड थोडा कमी असेल, कारण शेवटी का असं एकंदरीत दिसताना जगाच्या दृष्टीने तर प्रत्येक देश हा ना आत्मकेंद्रित व्हायला लागलेला आहे की माझा देशाचं माझ्यापुरतं, हां, तर थोडंसं तो एक इम्पॅक्ट आहे.
माझ्या पुरता.
ते पूर्वी जर अगदी शंभर रुपये येत असतील तर त्या तुमच्याकडे ते सत्तर ऐंशी रुपये येतील, कदाचित वीस रुपये कमी येतील, पण फ्लो येणार, पैसे येणार मार्केट मार्केटमध्ये पण येणार, आपल्या प्रोजेक्ट्समध्ये पण येणार गव्हर्नमेंटचे पैसे, आणि स्लोली येतील, परिणाम होणार.
बरं. त्याचा पूर्ण शेअर बाजारावर परिणाम बघायला मिळेल.
हा, म्हणजे त्याचा इम्पॅक्ट आहे. एखादा प्रोजेक्ट आता आज आपल्या रेल्वेसारखं महाकाय यंत्रणा जर बदलायची असेल तर आपल्याला केवढे तरी पैसे हवेत आणि गव्हर्नमेंट एवढे पैसे टाकूच शकत नाही. मग त्यांना कुठेतरी मग फॉरेन इन्व्हेस्टमेंट लागते, मग तेव्हा ते परदेशी गव्हर्नमेंट असतात त्याच्याशी टायअप करतात. आज हां, मी आज खरं सांगायचं तर तेजस आणि वंदे भारत सारख्या ज्या ट्रेन आहेत ना, या आपल्या आत्ताच्या ट्रॅकला धावूच शकत नाहीत फुल स्पीडनी.
जसं बुलेट ट्रेनसाठी केलेलं आहे,
आज जर अख्खा ट्रॅक बदलायचा म्हटलं तर अडुसष्ट हजार किलोमीटरचं आपल्याला ट्रॅक बदलायला लागेल आणि हे एका रात्रीत होणार, हे बदलायला तीन वर्ष पाच वर्ष जातील.
जाळं बदलायला लागेल. हम्म.
तो ही ही एक प्रोसेस आहे. तो हा पैसा आणणं शेवटी देशालाही मर्यादा आहेत कर्ज घेण्याला. सो प्रत्येक देश त्या दृष्टीने विचार करत असतो आणि आपला देशही त्या दृष्टीने विचार करतोय. आणि काही प्लस मायनस गोष्टी आहेत त्या त्या होतच राहणार, सगळे डिसिजन काय बरोबर येत नाहीत.
बरोबर. तुम्ही देशाचा या ठिकाणी उल्लेख केला, एकीकडे जी डी पीचे आकडे हे सुधारताना बघायला मिळत आहेत, कारण त्याच्याबाबत आपण आधीपासून सकारात्मक आहोत. थोडी बहुत पाठी पुढे आकडे झाले, मात्र त्याच्याबाबत लोकांच्या मनात अजूनही कुठलीही निगेटिव्ह गोष्ट नाही आहे, ते वाढत जाणार असा अंदाज आहे. दुसरीकडे जी एस टी संकलनाचे आकडे हे देखील सकारात्मक दिसत आहेत. या दोन्हीचा परिणाम आपल्याला शेअर बाजारावर बघायला मिळू शकतो का?
जी डी पीबद्दल मी बोलेन की जी डी पी आपला ना कन्सिस्टंट आहे. मी तुम्हाला ड्रास्टिकल तो कधीच वाढलेला दिसला नाही. म्हणजे तुम्ही गेल्या पाच वर्षात जरी अंदाज घेतलात ना तर आपण पाच सहा पाच सहा टक्क्यांनी वाढताना आपण दिसतोय. सो जी आत्ता जी खरी भीती होती ना की त्याच्यात काही घट होते का, तर ती एका क्वार्टरपुरती दिसली, पण ऑन अन ॲव्हरेज बेसिसवरती आपण पाच सहाच्या रेंजमध्ये जी डी पी आपला ग्रोथ करतोय.
त्यामुळे तिथे फार मोठं म्हणजे तो पाचाचा सात होईल का आठ होईल का ही नंतरची गोष्ट आहे. या क्षणात ते थोडा एवढा पिकअप पटकन गेलं नाही वाटत आहे. राहता तुम्ही एक दुसरा विचारलं, ते मला काय विचारत आता, हां जी एस टी संकलन.
जीएसटी संकलनाचे आकडे पण आपल्यासाठी चांगले दिसतात.
जी एस टी संकलन मी तुम्हाला सांगू का, काय झालं की ना हा भार जो इनडायरेक्टली परचेसरवर गेलेला आहे त्यामुळे ऑपरेटिंग कॉस्ट वाढलेला आहे आणि ऑपरेटिंग कॉस्ट वाढल्यामुळे ते जी एस टी कलेक्शन वाढत आहे. म्हणजे ॲक्च्युअल लेवल तुम्ही आता तर ते स्टडी वाढलेलं आहे. म्हणजे तुम्ही ऑन अन ॲव्हरेज बघायला गेलात ना तर प्राईस वाढल्यामुळे जी एस टी कलेक्शन वाढलेलं आहे. आणि थोडंसं कसं आहे ना की मा हे माझं आता अर्थात वैयक्तिक मत आहे की हे जी एस टी इम्प्लिमेंटेशन थोडंसं वेगळ्या स्वरूपात व्हायला पाहिजे होतं. नॉर्मली कसं झालं की आपण जी वस्तू विकतो त्याच्यात अठरा टक्के भरायला पाहिजे होते, पण ते काय झालं ते वेळ आपण परचेसरवर टाकले. म्हणजे तुम्ही एखादी शंभर रुपयाची गोष्ट घ्यायला गेला आणि पाच टक्के जी एस टी असेल तर तो पाच टक्के आपण ग्राहकावर टाकला, तो खरा तसं नाही नाही व्हायला पाहिजे होतं, पण ते ठीक आहे, बिझनेस टॅक्स असतात हे सगळ्या. सो त्यामुळे त्यामुळे जी महागाई वाढली ना त्यामुळे ऑपरेटिंग कॉस्ट वाढल्या आणि त्यामुळे हे सगळं जी जी एस टी कलेक्शन वाढलेलं आहे.
बरं.
आणि ऑर्डर्स तर कंपन्यांकडे चांगले येतात, पण एक्झिक्युशन्स त्याचं इम्प्लिमेंटेशन्स हे जरा स्लो आहे. जसं आपण ते डिफेन्समध्ये पण बघितलं की एअर चीफ मार्शल स्वतःच सांगतात की स्लो होते प्रोसेस.
बरोबर.
सो डिफेन्स सेक्टरमध्ये बघायला गेलं तर तुम्हाला दिसेल की स्टॉक ते आज पन्नास साठ टक्के खाली आहेत, कारण की एक्झिस्टिंग जर ऑर्डर याला विदिन कंट्रीजच्या ऑर्डरला जर एवढा वेळ लागत असेल तर आपण बाहेरच्या ऑर्डर कधी कंप्लीट करणार? मग तो एक सायकोलॉजिकल फॅक्टर असतो की बाबा हां मग इथे मग मार्जिन्सवरती परिणाम होणार आहे, इथे प्रॉफिट कमी होणार, मग ऑपरेटिंग कॉस्ट वाढत आहेत.
बरोबर.
तर हे सगळे इम्पॅक्ट आहेत ना ते प्राईस, मार्केट आणि इंडस्ट्रीवर इम्पॅक्ट करत असतात.
बरं, इम्पॅक्ट करण्याच्या गोष्टीवर ना अशा कुठल्या गोष्टी आहेत की ज्या नकारात्मक इम्पॅक्ट करू शकतात आणि मार्केटला खाली खेचू शकतात, हे पण गुंतवणूकदारांना कळलं पाहिजे, कारण त्यांच्या मनात ती भीती आहे की मार्केट कधीही पडेल.
नाही, मार्केट असं आता पडणार नाही. म्हणजे आता एकंदरीत जो आम्ही बेस बनताना बघतोय किंवा ज्या पद्धतीने एफ आयचं सेलिंग गेल्या काही दिवसातलं बघतोय किंवा नॉर्मल जे बाईंग बघतोय, सो एक मार्केटला कुठेतरी स्टेबिलिटी येताना दिसतीये.
बरं,
सो फार मार्केट पडेल असं इथून मला वाटत नाही. नॉर्मल करेक्शन मार्केट थोडंसं प्रत्येक राईजला देते आणि ज्यात जी लोकं अडकलेली असतात ना ते प्रत्येक राईजला सेलिंग करायला येतात. त्यामुळे एखादा स्टॉक समजा आठशे रुपयाचा ॲव्हरेज केला असेल आणि तो साडेआठशे आला तर ते लोक अडकलेले असतात, ते लिक्विडिटी फ्री करत असेल तर प्रत्येक राईज हे सेलिंग असेल मार्केटला.
बरोबर.
फक्त ते कशा स्वरूपात होतं ते महत्त्वाचं आहे. आणि दुसरं म्हणजे बघा, पूर्वी फक्त ना तीन कोटी डिमॅट, सात कोटी डिमॅट होती. पूर्वी जिथे लोक पाच हजार लोक शेअर विकत होते ना, आता तिकडे पंचवीस हजार लोक शेअर विकतात. तो पण इम्पॅक्ट काउंटरवरती असतो. सो हे सगळे इम्पॅक्ट ते सेलिंग प्रेशर मार्केटला क्रिएट करतात, तर तेवढ्यापुरतंच ते मार्केट करेक्शन देईल. एप्रिलपासून मला एकदा तुम्हाला जेव्हा ॲन्युअल रिटर्न रिझल्ट येतील कंपनी तेव्हा आणखीन आपल्याला जास्ती पिक्चर यात कळेल. मला ओव्हरऑल कंपनीचं याला ग्रोथ ॲडव्हान्स टॅक्स फिगर बघता आज तुम्ही पण बघितलं पंधरा टक्के ॲडव्हान्स कलेक्शन आपलं वाढलेलं आहे, त्यामुळे तो एक आहे. मग अशा आपण म्हटलं पाच लाख लोकांनी सांगितलं की आमचं इन्कम एक कोटीच्या वरती आहे, ते ती पण लोकं वाढत आहेत.
एक कोटीच्या वर आहे.
त्यामुळे हां, त्या गोष्टी आहेत.
त्यामुळे या सगळ्या सकारात्मक बाजू आहेत.
नॉर्मल ज्या मार्केटला करेक्शन देणार त्या पिरियडिकली गोष्टी. आता समजा तीन महिने पाऊसच कमी झाला तर आपण काय करणार? सो नॅचरल मग ते इम्पॅक्ट करतं. तर या गोष्टी आहेत ना ज्या आपण आत्ता प्रेडिक्ट नाही करू शकत, त्या गोष्टी मार्केटला त्या त्या वेळेला थोडंसं डॅमेज करतील.
बरोबर. बरं
पण ओव्हरऑल मला इथून नाही वाटत की मार्केट फारसं पडेल.
बरं धन्यवाद केदारजी, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आपण या कार्यक्रमात इथेच थांबूया. मात्र निरोप घेण्यापूर्वी एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की Money Time हा गुंतवणूकदारांना अर्थसाक्षर बनवण्यासोबतच गुंतवणुकीसाठीचे उत्तम आणि फायदेशीर मार्ग कोणते आहेत हे सांगणारा एकमेव कार्यक्रम आहे. आमचा हा कार्यक्रम सोमवार ते शुक्रवार संध्याकाळी साडेचार वाजता प्रसारित होतो. गुंतवणुकी संदर्भात आपले काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कॉमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. उद्या पुन्हा भेटू नवा विषय आणि नव्या संधींबद्दल सखोल माहिती घेऊन. तोपर्यंत पाहत राहा N D T V Marathi.